श्रीराम. तृतीय स्थानातल्या केतूबद्दल माहिती जाणून घेऊया. तृतीय स्थान हे जनसंपर्काचे स्थान मानले जाते. कागदपत्रांशी संबंधित हे स्थान मानलं जातं. पराक्रम स्थानही म्हटलं जातं किंवा त्याला फ्री will असंही म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर बहीण भावंडांकडून मिळणारे सुख जे आहे हे सुद्धा काही प्रमाणात तृतीय स्थानावरूनच पाहिले जाते. शिवाय हे स्थान जे आहे ह्या स्थानावरून आपण जे काम करत असतो ते काम आपल्याला स्वतःच्या घरापाशी करावं लागेल का घरापासून दूर जाऊन करावे लागेल याचाही बोध जो आहे तो आपण तृतीय स्थानावरून बऱ्यापैकी घेऊ शकतो. आता ह्या स्थानामध्ये केतू आल्यानंतर त्याची काय फळे असतील याची आपण चर्चा करूया. मुळात केतू जो आहे हा आपण जसे सांगितल्याप्रमाणे डिटॅचमेंट करणारा ग्रह आहे, म्हणजे तो परावृत्त करणारा ग्रह आहे. मग तृतीय स्थानामध्ये ज्याचा केतू असतो त्या व्यक्तीला अनेकदा एकटे राहण्याची फार सवय लागलेली असते. म्हणजे दहा मित्र जर चर्चा करत असतील तर त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला इंटरेस्ट नसतो आणि ही व्यक्ती बाजूला जाऊन स्वतःच्या विचारांमध्ये मग्न असते. त्यामुळे कोणत्याही एखाद्या ग्रुप डिस्कशनमध्ये किंवा समूह चर्चामध्ये किंवा एखाद्या डिबेटमध्ये ह्या व्यक्तीला चर्चा करण्यामध्ये किंवा मत मांडण्यामध्ये फारसा काही इंटरेस्ट नसतो. त्याच्यानंतर हा तृतीय स्थानातला केतू जो आहे ह्याची पाचवी दृष्टी जी आहे ही सप्तम स्थानावर पडते, नववी दृष्टी जी आहे ही भाग्यस्थानावर पडते आणि त्याच्यानंतर सॉरी सातवी दृष्टी जी आहे ही भाग्यस्थानावर पडते आणि नववी दृष्टी जी आहे ती लाभस्थानावर म्हणजे अकराव्या स्थानावर पडते. तर ह्या दृष्टींचा सुद्धा प्रभाव कसा त्याच्या आयुष्यावर होतो हे आपणास दिसून येते. मुळात काय होतं की ह्या व्यक्तीचा संसारामध्ये बारीक सारीक काही ना काहीतरी वादविवाद होऊन पती पत्नींना अलग राहण्याचे योग तिथं थोडेफार तयार होताना दिसून येतात, कारण की ह्याची पाचवी दृष्टी जी आहे ही सप्तम स्थानावर आलेली आहे, म्हणजे थोडा तरी विरहाचा योग जो आहे तो तिथं तयार होतो. मग ह्याच्यामध्ये असं नाहीये की त्याचा घटस्फोटच होणार आहे, पण विरह होताना तिथं दिसून येतो. त्याच्यानंतर ह्या तिसऱ्या स्थानातल्या केतूची सातवी दृष्टी भाग्यस्थानावर येत असल्यामुळे ह्या व्यक्तीला अनेकदा चांगल्या गुरूंची भेट होते, चांगल्या मार्गदर्शकही ह्या व्यक्तीला आयुष्यात भेटतात जे त्याला फक्त सत्यच दाखवतात. बऱ्याच जणांच्या आयुष्यात असं होतं की अनेक काळ जो आहे आयुष्यातला तो एखाद्याच्या मार्गदर्शनामध्ये गेलेला असतो, पण त्या ठिकाणी त्या व्यक्तीची थोडीशी फसगत किंवा फसवणूक होताना दिसून येते किंवा ती व्यक्ती मिसगाईड होताना दिसून येते. पण केतू हा जो ग्रह आहे हा थोडाफार सत्याकडे वळवणारा ग्रह असल्यामुळे आणि त्याची सातवी दृष्टी नवव्या स्थानावर पडत असल्यामुळे इथं आपण असं कन्क्लूड करू शकतो की ह्या व्यक्तीला चांगले मार्गदर्शक किंवा सद्गुरू हे आहे जे आहेत ते भेटूनच राहतात.
त्याच्यानंतर काही स्वप्न जी आहेत ही अशी थोडीशी दिव्य स्वप्न ह्या व्यक्तींना पडत असतात. कदाचित दैवी स्वप्नही पडतात किंवा काही अनोळख्या व्यक्तींचे चेहरे सुद्धा कदाचित या व्यक्तींना स्वप्नामध्ये दिसून येतात. अनेकदा परदेशात जाण्याचे किंवा जिथं आपण राहत आहोत तिथंपासून दूर जाऊन काही ना काहीतरी चांगलं काम करून दाखवण्याचे योग जे आहेत त्यांच्या पत्रिकेत तयार झालेले असतात. नववी दृष्टी लाभस्थानावर येत आहे मित्रांनो, आणि लाभस्थान हे मित्रांचं स्थान आहे. अनेक मित्रांचा कॉन्टॅक्ट जे आहेत ते त्या लाभस्थानावरून दिसतात. पण जसं की मी सुरुवातीलाच सांगितलं की हा डिटॅचमेंटचा ग्रह असल्यामुळे ही व्यक्ती जी आहे ही हजारो मित्र करण्यावर किंवा ह्या संकल्पनेवर विश्वास ठेवत नाही. हजारातून एकच मित्र असावा पण चांगला मित्र असावा अशा शोधामध्येही तृतीय स्थानात केतू असणारी व्यक्ती असते. त्याच्यानंतर हा केतू जर मेष राशीमध्ये किंवा वृश्चिक राशीमध्ये तृतीय स्थानामध्ये असेल तर मात्र ही व्यक्ती अनावश्यक पराक्रम करण्याच्या इच्छेमध्ये असते आणि तिथं त्याचा तोटाही होतो. त्यामुळे नेहमी मी राहूच्या बाबतीतही हेच सांगितलं, तृतीय स्थानात राहू असतात त्यावेळेसही हेच सांगितलं आणि केतू असताना पण मी हेच सांगतो की अनावश्यक कोणतेही पराक्रम करणं चुकीचं आहे. त्याच्यानंतर हा जर केतू तृतीय स्थानामध्ये असेल आणि त्याच्याबरोबर चंद्र असेल, म्हणजे चंद्र केतू केतू युती जी आहे ही तृतीय स्थानामध्ये असेल तर मात्र व्यक्तींनी चार लोकांमध्ये बोलताना विचारपूर्वकच बोलणं गरजेचं आहे. मी अनेक वेळा माझ्या यूट्यूब चॅनलवर हेच सांगत असतो की अनेक अनेक प्रॉब्लेम जे आहेत हे आपल्या स्टेटमेंट्समुळं तयार होतात, चुकीच्या बोलण्यामुळं तयार होतात. आणि केतू चंद्र युती जर तृतीय स्थानामध्ये असेल तर व्यक्ती काही ना काहीतरी चुकीचे बरळते आणि त्यामुळे ती संकटात सापडते किंवा दहा लोकांपासून दुरावलीही जाते. त्याच्यानंतर केतू महादशेमध्ये एक खबरदारी घेणं फार गरजेचं असतं अशा लोकांना. जरी ही व्यक्ती एका मोठ्या हुद्द्यावर काम करत असेल किंवा एखाद्या चांगल्या पदावर काम करत असेल, त्याच्या हाताखाली हजार लोक काम करत असतील, तर ह्या व्यक्तींनी कधीही कोणत्याही कागदावर स्वा सही करताना किंवा सिग्नेचर करताना तो कागद पूर्णपणे चाळून पाहिला पाहिजे आणि मगच त्याच्यावर सही केली पाहिजे. त्यामुळे सही करताना तुम्ही, मी इथंच तुम्हाला सांगतो, बी अलर्ट, अलर्ट राहा आणि सही करा. त्याच्यानंतर तृतीय स्थानात केतू असेल आणि ही जर व्यक्ती कोणाशी बिझनेसमध्ये पार्टनरशिप करत असेल तर शक्यतो अशा व्यक्तींनी नातेवाईकांमध्ये कोणतीही पार्टनरशिप करू नये.
मित्रांबरोबर किंवा एखाद्या विश्वासू व्यक्तीबरोबर पार्टनरशिप केलेली चालेल किंवा पती पत्नी पती असेल तर पत्नीबरोबर भागीदारी करून व्यवसाय चालवला तरी चालेल. शक्यतो नातेवाईक जे असतात म्हणजे बहीण किंवा भावंड ह्यांच्याबरोबर शक्यतो ह्यांनी बिझनेस पार्टनरशिप करू नये. रादर ती त्याच्यासाठीही चांगली नसते आणि तुमच्या बहीण भावंडांशीही चांगली नसते. असा फक्त माझा अनुभव आहे, तो मला स्पष्टपणे सांगत आहे. शेवटी निर्णय तुमचाच असतो. मी फक्त माझा जे निरीक्षणात आलेलं आहे ते मी फक्त तुम्हाला समोर मांडत आहे. त्याच्यानंतर ह्या केतूवर जर मंगळाची दृष्टी असेल, मग मंगळाची चौथी असू शकते, सातवी असू शकते किंवा आठवी ही असू शकते. आता चौथी दृष्टी मंगळाची घेतली तर मंगळ गेला तुमचा व्ययस्थानामध्ये, म्हणजे जन्मकुंडलीमध्ये बाराव्या स्थानामध्ये मंगळ आला आणि त्याची चौथी दृष्टी जी आहे ही केतूवर आली. आता जर हा मंगळ चौथी दृष्टी केतूवर टाकत आहे तर याचा अर्थ नक्कीच की ह्या व्यक्तीचे बहीण भावंडांशी काही ना काहीतरी वादविवाद होत राहतात. पण इथे ह्याचा दुसराही पॉझिटिव्ह आणि सकारात्मक पॉईंट असा आहे की ही व्यक्ती चांगले पत्रकार होऊ शकते किंवा संवाददाताही चांगले होऊ शकते. रादर मी असं क्लेम करतो इथे की ह्या व्यक्ती उत्तम वकील होतात आणि त्याच्यामध्ये त्यांचं करिअरही चांगलं सेटल होतं. युक्तिवाद करण्यामध्ये ह्या व्यक्ती उत्तम असतात. आता मिथुन राशीचा केतू जो आहे हा चांगला समजला जात नाही, पण तो जर तृतीय स्थानामध्ये असेल आणि त्या मिथुन राशीच्या केतूवर जर मंगळाची दृष्टी असेल तरी सुद्धा ह्या व्यक्ती चांगला वक्ता होऊ शकतात, चांगले भाषण सुद्धा हे व्यक्ती देऊ शकतात की ज्यांनी अनेक लोकांच्या मनावर त्याचा प्रभाव पडतो. पुढे जाऊन तर मला असं म्हण म्हणू वाटतं की ह्या व्यक्ती ज्या आहेत ते चांगल्या प्रबोधनकार होऊ शकतात. समाजामध्ये परखड मत मांडणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्या केतूवर मंगळाची दृष्टी असते आणि खास करून हा केतू जर तृतीय स्थानामध्ये असेल आणि त्याच्यावर मंगळाची दृष्टी असेल तर व्यक्ती प्रबोधनकारीच बोलते. प्रबोधनकारी म्हणजे काही ना काहीतरी ह्या व्यक्तीला सिस्टीममध्ये चेंज घडवून आणायचा असतो, त्यामुळे ही कुठं ना कुठं तरी चतुरपणे काही ना काहीतरी स्टेटमेंट करत राहते आणि त्यातून तो चेंज जो आहे तो साधताना दिसून येतो. त्याच्यानंतर हा जर मंगळ कन्या राशीतला जरी असला तरी सुद्धा हाच नियम त्याला लागू होतो, कारण की कन्या असू दे किंवा मिथुन असू दे ह्या दोन्ही राशी ज्या आहेत ह्या बुधाच्या राशी आहेत आणि जेव्हा बुधाच्या राशीवर मंगळाची दृष्टी पडते आणि त्यात केतू असतो त्यावेळेस मात्र व्यक्ती चतुरपणे प्रबोधन जे आहे ते साध्य करताना दिसून येते. पुढे जाऊन आपण असाही चर्चा करू शकतो, तृतीय स्थानामध्ये केतू मिथुन आणि कन्या दोन्ही राशीत असला तरी व्यक्ती चांगला इंटरव्ह्यू देऊ शकते, कारण की ह्या व्यक्तीकडे बोलण्याचे जे स्किल आहे ते चांगले अवगत असते. पण जसे मी उलटं सांगितलं, राहू तृतीय स्थानामध्ये असेल तर व्यक्ती इंटरव्ह्यू देताना गोंधळलेल्या अवस्थेत असते. पण ह्याच उलट जर केतू तृतीय स्थानामध्ये असेल आणि तो बुधाच्या राशीमध्ये म्हणजे मिथुन किंवा कन्या राशीमध्ये असेल तर अशा व्यक्ती ज्या आहेत ह्या मुलाखती खूप चांगल्या आणि उत्तमपणे देतात. मग ते राजकारणी जरी असले तरी चालतील, प्रत्येक शब्द तोलून मोजून मापूनच तो मांडत असतात. त्याच्यानंतर हा जर केतू सिंह राशीमध्ये असेल तर मात्र थोडासा संघर्ष असा होतो की व्यक्तीच्या शरीरातले अग्नितत्व जे आहे ते थोडेसे बिघडताना दिसून येते. त्यामुळे व्यक्तीला कदाचित पित्त, वात आणि कफ ह्या तिन्ही आजारांना तोंड द्यावं लागू शकते. अर्थात माझा याचा नाडीशास्त्राचा फार काही अभ्यास नाहीये किंवा मेडिकल ॲस्ट्रॉलॉजीचा पण अभ्यास नाहीये, पण जशा जशा पत्रिका आल्या आणि तशा तशा मी नोट्स काढल्या त्यातूनच मी तुमच्यासमोर मांडतोय की शरीरातले अग्नितत्व जे आहे ते थोडेसे इम्बॅलन्स झालेले असते. त्यामुळे व्यक्तीने नियमित सूर्योपासना किंवा सूर्यनमस्कार अशा काही योगा आपल्या भारतीय शास्त्रामध्ये शिकवलेले आहेत, ते करणं फार महत्त्वाचं होतं. त्याच्यानंतर सिंह राशीतला जो केतू असतो तो व्यक्तीला नेहमी सत्य उपासनेकडेच वळवत असतो. सत्य उपासना म्हणजे सद्गुरूचीच उपासना आणि तेच अंतिम सत्य आहे. मुळात ह्या व्यक्ती कशा इतर गोष्टींवर विश्वास ठेवतच नाहीत. वृत्ती यांची फारच चिकित्सक झालेली असते. तुम्ही शंभर जण जरी एकत्र आला आणि ह्या व्यक्तीला समजूत काढण्याचा प्रयत्न केला तरी सिंह राशीतला केतू तृतीय स्थानात जर असेल तर ती व्यक्ती ऐकत नाही. शेवटी ती स्वतःच खरं करते. रादर स्वतःच खरं करते ह्याचा म्हणण्याचा अर्थ असा की ह्या व्यक्तीला इतर लोकांची पारख चांगली करता येते. शंभर लोक जरी बघत बोलत असतील तर त्या शंभर लोकांची सुद्धा पारख जी आहे अगदी उत्तमपणे करताना दिसून येते. त्याच्यानंतर हा जर केतू तूळ राशीमध्ये तृतीय स्थानामध्ये असेल तर मात्र वैवाहिक सुखामध्ये काही ना काहीतरी बारीक सारीक अडचणी आपणास दिसून येतात. अडचणी म्हणजे मी सुरुवातीलाच सांगितलं की फक्त काही काळ तुम्हाला अलग राहावं लागू शकतं आणि त्याच्यानंतर तुम्ही एकत्र येऊ शकता. पण शुक्राच्या राशीत जर केतू गेला तर थोडेसे भौतिक सुखामध्ये न्यूनता येताना दिसून येत असते आपल्याला. त्याच्यानंतर हा जर केतू धनु राशीमध्ये गेला तर दुधात साखर आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही आपल्याला. धनु राशीतला केतू हा एकदम उत्तम असतो, राजयोग कारक असतो. माझा तर पुढे जाऊन असा क्लेम आहे, जरी व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये संपूर्ण कालसर्पयोग तयार झाला तरी सुद्धा ही व्यक्ती सर्व संकटातून मार्ग काढून पुन्हा एकदा सिंहासनावर बसण्याचे पोटेन्शियल ह्या व्यक्तीमध्ये असते. मात्र त्याच्या पत्रिकेमध्ये धनु राशीतला केतू असला पाहिजे.
धनुराशीत केतू आला म्हणजे अर्थात राहू जो गेला तो मिथुन राशीमध्ये गेला आणि ह्या व्यक्तींमध्ये उत्तम पोटेन्शियल असतेच. तुम्ही पत्रिका चाळून पहा, जुन्या पत्रिका पहा, ह्या व्यक्ती अनेक संकटातून तोंड देऊन बाहेर आलेल्या आहेत. इथे मी अजून पुढे जाऊन क्लेम करतो, जरी साडेसातीमध्ये यांना संकट आली, अनेक ह्यांच्या शत्रूंनी यांच्या विरुद्ध कारस्थानं केली, तरी सुद्धा धनु राशीतला केतू जो आहे हा मुळात असतानाच बलवान आहे. हा सर्व संकटातून यांना बाहेर काढूनच राहतो. जर हा केतू मकर राशीमध्ये किंवा कुंभ राशीमध्ये गेला तर मात्र ह्या व्यक्तीच्या आयुष्यात फार संघर्ष असतो, कारण की ह्या दोन्ही राशी ज्या आहेत ह्या शनीच्या राशी आहेत आणि केतूला जे आहे ह्या मंगळाचं कारकत्व दिलं गेलेले आहे. जरी तो मोक्षकारक असला तरी सुद्धा या केतूला मंगळाचं कारकत्व आहे. त्यामुळे तृतीय स्थानाची जी काही फळे असतात त्या फळ त्या फळांसंबंधित काही ना काहीतरी संघर्ष या व्यक्तीच्या आयुष्यात सतत चालू राहतो आणि अर्थात त्यातून ती मार्गही काढणारच, कारण की इतर ग्रहांचा सुद्धा काही ना काहीतरी वाटा असतोच आयुष्यामध्ये. म्हणजे उदाहरणार्थ तुमचा केतू आता कुंभ राशीमध्ये तृतीय स्थानामध्ये असेल तर व्यक्तींचं त्याच्या बहीण भावंडांशी फार पटत नाही किंवा कायम त्याला स्वतःच्या घरापासून लांब राहूनच नोकरी व्यवसाय करावा लागतो किंवा मातृसुख जे आहे ते सुद्धा फार कमी मिळतानाच दिसून येते. किंवा हा केतू मकर राशीतला जरी असला तरी ह्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फार काही मित्रमैत्रिणी नसतात किंवा त्याला ज्या ठिकाणी ती व्यक्ती काम करते त्या ठिकाणच्याही लोकांचा फारसा काही सपोर्ट त्या व्यक्तीला मिळत नाही, हे सुद्धा तितकंच प्रकर्षाने दिसून येतं. थोडक्यातच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.